संचारबंदीचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा. विनाकारण फिरणाऱ्यांच्या दुचाकी जप्त, मास्क न वापरणाऱ्यांना दंड. वर्धेत कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता 36 तासाची संचारबंदी लागू करण्यात आली आहे. शनिवारी रात्री 8 वाजतापासून सोमवारी सकाळी 8 वाजेपर्यंत ही संचारबंदी राहणार आहे. संचारबंदीची कडक अंमलबजावणी करत जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून आता कारवाईचा बडगा उगारला जात आहे. शहरात विनाकारण फिरणाऱ्यांच्या दुचाकी जप्त केल्या जात आहे, तर मास्क न वापरणाऱ्यांवर 200 रुपये दंड ठोठवला जात आहे. जिल्ह्यात मागील 15 दिवसापासून कोरोनाबाधितांच्या संख्येत वाढ होत आहे. यामुळे जिल्हाधिकारी यांनी शाळा, महाविद्यालय पुढील आदेशपर्यंत बंद ठेवली आहे. सोबतच जमावबंदी आदेश देखील लागू करण्यात आले आहे. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले जाते आहे.
वर्धा शहरामध्ये आज दिनांक 28 एक पूर्णपणे संचारबंदी लागू केलेली आहे, बंद करण्यात आलेला आहे. पूर्ण जिल्हा बंद करण्यात आलेला आहे. वर्धा शहरामध्ये सर्व मार्केट, सगळं आस्थापना, मेडिकल स्टोअर वगळता सगळं बंद करण्यात आलेलं आहे, मेडिकल फॅसिलिटीज वगळता. आणि सध्या जर पाहिलं तर सगळ्यांनी आस्थापना बंद केलेल्या आहेत, परंतु काही लोक विनाकारण रस्त्यावर निघत आहेत. तर विनाकारण निघणाऱ्या लोकांवरती आता पोलीस विभाग, महसूल विभाग, नगरपालिकामार्फत कारवाई करण्यात येत आहे. बिना मास्कवाल्यांना 200 रुपये दंड करण्यात येत आहे आणि विनाकारण फिरणाऱ्यांचे जे वाहनं आहेत ते जप्त करण्यात येत आहे. माझ्या शहरामधल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आजचा दिवस जो आहे तो पाळण्याचा प्रयत्न करा. कोणी बाहेर निघू नका विनाकारण. फक्त मेडिकलची गरज असेल तरच आपण बाहेर निघा, बाकी कोणी निघू नये. आता आम्ही त्या पद्धतीनं प्रत्येक चौकामध्ये कारवाया सुरू केलेल्या आहेत.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.